हाय. अग
तिच्या भाताच्या भांड्यात दोन शेंगा टाकून भाताच्या भांडा भांडा.
हा हा मस्त अशी आज बनवली शेवग्याची शेंग. शुभ्राला खात तर काहीच नाही, पण नुसतं नाटकं करायची. शुभ्रा इकडं बघ, हाय म्हण, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. <laughs> शेंग खायला या. हम्म भात आणि शेंग खायला या. थांब फोडून देते तुला. तिला फोडून शेंग खायला खात तर नाही, पण तिखट जरा जरा बरं वाटतं. होय ना, सर्दी झाली ना तुला? हम्म आजीच्या भांड्यात हात बुडवला होय आजीबाई, सगळा कोपरापर्यंत हात बुडवला.
मग काय,
भाज्यात आमचं चाललंय जेवायचं. इकडं हो का अशी शेंग केली, शेवग्याची शेंग चाळीस रुपये पावशेर आहे <laughs> असं आई म्हणल्या होत्या. होय, इतकी महाग आहे का?
मग काय. हम्म.
तुम्हाला कालच्याच व्हिडिओत मी म्हणलं होतं की झाडाला वरच्या वरच्या काढून आणणार आहे, तर त्या शेंगा काढून आणल्या. त्याची छान अशी गावरान मस्त भाजी केली, त्याच्यासोबत मस्त अशी हो का बाजरीची भाकरी आणि जेवण करायचं मस्तपैकी छान असं. आज म्हणलं आज जेवण करताना दारात हो का पाणी मारले, तुम्हाला दिसत नसेल, छान असं पाणी भरलं, पाणी मारलं, पाणी सुटलं होतं ती. काम वगैरे सगळं आवरून झालं. आता फरशी पुसायची मला, जरा खराब झाली त्याच्यामुळं फरशी पुसून मग झालं आपलं काम. आणि कोण येणार आहे शुभ्रा आज तुला भेटायला? आजी, आजोबा, कॅबडी? आजोबा कॅब कॅबडी <laughs> आजोबा कॅडबडी घेऊन या म्हणतात. तर शुभ्राच्या आजी आणि आजोबा यायचं ते, अजून फोन नाही लावला, पण काल म्हणत होती यायचं ते. येणार आहेत ना तुला बघायला, आजीला बघायला आपल्या? आजीचं पाय दुखत्यात लय, आजारी होत्या मध्ये दोन दिवस. शुभ्राची पण गाठ लय दिवस झाले घेतली नाही. जशी मुंबईला गेले गेलती ना, पप्पा एकदा येऊन गेलतं पण मम्मी नव्हती आली, त्याच्यामुळे तिला यायचंय. तर येणार आहेत आज चार वाजेपर्यंत येतील, चार पाच वाजेपर्यंत. उशिरा निघतात घरनं दुपारनं. ऊन ऊन तर लय लागतंय होय.
कुठं ऊन आहे बाबा?
हो लय ऊन लागतंय, चटाकतंय चटा चटा चटा. सकाळी नऊ वाजता इतकं गार लागतंय काकडल्यावनी. आणि परत ना तू म्हणसान
अजून तीन आठवड्यांनी ऊन.
सकाळी किती वाजले ते, कुठे गेलं घड्याळ? अकरा वाजले ते. आणि आवरलं सगळं काम, गुरांना पाणी बिनी पाजून सगळं झालं. चला तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ आपला सांगा. अजून दुसरं व्हिडिओ येईल तुम्हाला. छान असं घरबीर आवरले, पाणी भरायचंय, घासून हंडा वगैरे ठेवलाय.